हा,
इकडे ये बरं, दोघी या इकडे.
काय हो?
हे मामा आले आता, यांना चहा पाणी कर आणि
बरे आहेत ना?
हा बरं.
पाहुणे पाहुणे येतील, पाहुणे येतील आता.
हा हा, आज येणार आहेत का?
असं आज पाहुणे येणार आहे.
काल येणार होते ना ते?
काल येणार होते, पण काल त्यांचे काय तिकडे काहीतरी कोणी आजारी पडलो होतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेले होते भेटायला.
हा,
मग आज येणार आहे.
त्यांना आता काय पोहे शिरा काय करू?
ते आल्यानंतर कर बाई, अजून आले नाही तर काय करते?
पाहू आल्यानंतर करू. त्याच्यात किती जण येत्या काय येत्या ते पाहावं लाग. मी त्याचा फोन करून पाहतो
फोन करून पाय.
मी काय बोलते, बैठक तिथंच लावायची का मग?
बर का. हा हा इकडे तिकडे
हा इथं
चटई टाकते खाली आम्ही.
हा तर ताई हा हा लगेच.
तुम्ही आवाज द्या, मग येतो आम्ही.
हा तोपर्यंत काही हा चहा चहा हे करा.
चला आपण तोपर्यंत काय ते चाय वगैरे ठेवतो. चला
मी फोन करतो ना ते बाबूरावला. हॅलो ओ हॅलो,
बाबर
हॅलो हॅलो,
हा काय हो, कुठं राहिले बाबूराव?
आला आलो, एवढा चालू जाऊ.
अरे काय आम्ही वाट पाहून पाहून थकलो ना मी.
चालू.
असं का?
हा
ते मामा आले इकडं मुलीचे.
हा का?
हा
बरं, या ना, तुमचं बाकी होती.
आता त्यांची तकतक आहे, घरी जायचंय म्हण लवकर.
आता आमच्या नवर जायचं मुक्त हो द्या.
बरोबर या.
मुक्त ना गाडी
हा हा या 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 लवकर या.
हा चढ ना आंबा गेला खाली.
हा हा चालेल ठीक.
बरं.
घ्या, तोपर्यंत ते टाक.
हे बा येऊ राहिली. हा
आल्यानंतर आपण बोलू.
हा
पकडा पकडा, तोपर्यंत टाकून घ्या.
हम्म अहो इडे जवळ आले ते वडाच्या झाडाजवळ.
हा, मी दुसरी तयारी मी गाय ठेवते ना मग.
हं
आपण हे काय त्याच्याकडे चालू
हा बसा.
बसायचं. मला बूट तर काढू द्या.
हम्म बसा बसा तिकडे बसा. हा, पाहुणे आले म्हणजे बसायला.
हा बरं. कुठले पाहुणे?
पाहुणे ना तरसवाडीचे, ते खूपशेवाडीच्या ते नाही ते तिथले.
हा मोठ्या गाडीने येणार.
मा मोठ्या गा मोठी गाडी म्हणले मग आता काय ना आले काय नु मोठ्या गाडीने येतो म्हणे असं.
हा घ्या. काय झालं? हा हा, चालू चालू काय चालू? हा केली. बस बस बस.
राम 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 राम.
लय मोठी गाडी आणली होती त्यांनी.
या
आता काय करताय?
हा
याच्यामुळं टाइम झाला काय तुम्हाला?
हा, ते चढा गाडीवर चढा ना.
हा हा हो तर पण रिकामं पायी पायी चालायला दम लागत तिथं.
ड्रायव्हर काय झालं, मोसम तुटला. हा,
वर वाढली आम्ही शेवट.
त्या आज
ट्रॅक्टर लावून गाडी वर वळली.
नवरदेवाची गाडी आहे बुवा.
हा?
गाडी मस्त आहे भारी.
नाही नाही, तो मोठ्या गाडीत येतो.
अहो ही गाडी आम्ही पुढं बुक केली माहिती का?
हं. पुढं
बाहेरच्या आणली राहते तू दुबईवरून.
दुबई दुबई.
दुबईहून आणली का? या या बसा या या.
मग या गाडीवर भेटली नाही.
तरी ती जी आणायला लागत होती तुम्ही त्याच्या पुढं.
हो तुम्ही इकडे बसा
चला का
नवरदेव मोठा गाडीत आला बाहेर, गाडीत आला.
बसा.
पाहुणा कोण आहे
मामा आहे पुरीचा.
मामा आहे.
तुमचा?
हा पुरीचा.
बरोबर तो नाही काय?
हा
मला वाटलं तुमचा मामा एवढा मोठा कसं काय?
हा, म्हणून तर बोलतोय बाबा.
हा अचानक कस काय झालं एवढं?
नाही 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 पुरीचा मामा आहे हा, सगळ्यात वडील आहे.
हा हा का?
हम्म
हा थोरला का?
चोरला चोरला चोरला.
हा थोरला. आणि काय आहे, त्यांच्या मागे लय कामं राहत्या.
हा का?
हम्म बरं हो, पाणी बिणी घ्या.
ये
नाही नाही.
पाणी यायचं पाणी.
नाही प्लॅन ना
हा नाही निवडतो नाही पाणी
राजा नाही
हम्म
मग आता हे करतं पाणी पेते.
तरी पाणी प्या चालत नाही आमच्या गावाला. आमच्या पोरांना लय चालेल.
वाळच आणू का तुमच्या पोरा?
नाही
ओ
लय गार राहत ते.
पोरगा सध्या दुबईला आहे.
हा
बरं त्याला आहे ना मोठ्यात मोठे इंजिनियर पोरगा आहे, त्याला बोलायचं सुद्धा कंटाळा, बोलत नाही.
नाही
आपण शंभर शब्द बोलत होतो, हु हु करतो हु.
पिशीतलं पाणी पितो, पिशीतलं प्लास्टिक पिशी पॅकिंग नाही.
पिशीतलं ते तर दोन रुपयाचा पाऊच, दोन रुपयाचे पाऊच.
हा हो हो
अहो ते त्याला पडेल मग आपल्या घरात.
अहो तिकडे केवढ्याला पाऊस, दीडशे रुपयाला पाऊस आहे दुबईला.
हा माहिती आहे का?
असं का?
हा
हा चल, आपण गेलोच नाही दुबईला, आपल्याला माहित नाही ना.
बरं मी काय म्हणतो, त्यांना परत उठू जातो ना देवाला.
हा याच गाडीत.
असं का?
हो बोला ना काय?
मुलीला बोलू का लगेच? ए चंपा, तिला घेऊन ये रे मला.
ते काय
हा आली आली.
एअरपोर्टला गेलं का किती म्हणजे
बरं आता काय नाही नाश्ता का जेवण?
नाही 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 खाणारच नाही
नाही नाही नाही नाही हे आम्ही काहीच खाती नाही बाहेरच.
नाही मग कुठलं खात्या?
फक्त.
पोरं नाही काहीच.
हा आबा, तुमचे काहीतरी पूर्वी जन्माचं पुण्य
हा
हा
म्हणून आम्ही तुमच्या दारामध्ये पाऊल टाकलाय.
बस.
यांना वर द्यावा नाही तर शक्य नाही.
तुम्ही बोला ना काही.
बस इथं बस
हा बैठ.
बस.
हा लग्न दुसरं आहे का तुझ्यावर?
अहो माझं नाही हो लग्न.
हा ते तिथं नाही, ही नवरी आहे.
नवरी का?
हा
हा ही मुलगी तिथं वयल आहे लग्न.
अच्छा अच्छा, मला वाटलं ही मोर.
अहो ही भाशी
हा वय
हा
आपली.
हे काय असं वाकू लागलं?
तिला आहे ना बर का, तिला पय म्हणजे आज आणलं मी, म्हणलं पाहुणे येणार आहे इकडे ये म्हणलं.
काय होतंय काय पोटात दुखतंय? हम्म
पोरी आहे का तुमच्या दोन्ही?
हा दोन्ही पुरीची.
हम्म
आणि तुमची बायको
ती गेली दोन महिने झाले
कोणा
वर.
वारली?
हम्म.
लय लवकर वारली.
हम्म.
मग आता काय करणार आहे, आजारी पडले वर.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, आपलं आपलं महत्व आहे का विषय झाला.
हा नाही
हम्म
बरं बघा
हा
पोरगा दुबईला आहे.
दुबईला.
मग आम्ही काही प्रश्न विचारू ना.
विचार ना, विचार.
हा प्रश्न पोराला विचारू नका,
नाही नाही, मुली मुलगी विचारणार आहे, मी नाही.
का बरं?
त्याला राग येतो, खूप राग येतो, खूप राग येतो,
राग येतो.
हा
बोलत नाही अजून.
खूप राग.
मग बोलायचं तरी काय?
त्यालाही ना जवळ जवळ तिथं दुबईला ना लाखो लोकांचे तोंड द्यावं लागत, लाखो.
हो
त्याच्यामुळे ना तो इकडं आपल्याकडे आला का बोलत नाही, कारण हवा त्याला सण होत नाही तोंडाला.
नाही,
असं का?
हो,
तोंड
श्वास श्वास घेतो का?
जंतू जाते मध्ये जंतू.
बरं, नाही नाही, अ, दुबईला करतो काय हा?
जंतू
इंजिनियर आहे, इंजिनियर
हो,
असं का?
त्याच्या हात.
वर जाय खाली ये, वर जाय खाली ये.
हा लिफ्टन आहे,
आज एवढं.
म्हणजे वर जा खाली म्हणजे
लिफ्टन
लिफ्ट ना
लिफ्टन जवळ त्याच्या ताब्यात आहे ना दीडशे ते दोनशे बँक आहे दुबईच्या
हा.
ताब्यात
अरे बापरे,
बरं मी काय बोलते,
आणि चार पाचशे बाया
बाया बाया कशाला?
हम्म बँकेत कामाला.
हाताखाली.
बरं मी काय बोलते, हे सगळं तुम्ही सांगा, त्याला बोलता येत नाही का?
बोल, हवा तोंड त्याची हवा
बोलणारच नाही तर. हा मग
असं कसं हवा तोंडात जाते?
नाही. तुम्हाला परवडलं तर तुमची पोरगी द्या, अगर देऊ नका.
हा हा हा
पण त्याला ना ये हवा, तो जाऊ दुबईच्या शिवात गेला तर हा तोंड उचकी
हा तो तोंड मोकळा करतो.
असं का?
मास असेल ना आपल्याकडं तर.
हा मास्क देऊ का तुम्हाला?
नाही.
कधी आता मा माणसं जातच नाही.
मांस खात नाही, मांस खात नाही तो.
अहो तोंडाला मारायला
हो, माझ नाही तोंडाला बांधाय.
नाही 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 कधीच लावित नाही तो.
लावायला मास.
या हलके मांस आहे आपल्याकडे, हलके मांस हलके
हा
बरं, थोडं गरम पाणी आणू का मग प्यायला?
नको.
काय तोंडा मारायला
नाही नाही, प्यायला मग त्यांना तोंड उघड.
नाही.
त्या नाही ना चुकून येताना जेवढं बिस्तरीचं बॉक्स बनवून आणले दुबईवरून.
हा सगळं पाऊस
हा
हं.
पाऊस आणला
तुम्हाला पटलं तर ठेवा, नाही तर आम्हाला बरं लई त्या तिकडे पाहुणे सारखे येडत काढले, हे म्हणतात आमचे पोरपान, ते म्हणतात आमचे पोरपान, हे म्हणतात आमचे पोरपान.
लय घेऊन जायला. हा
ते शेवट म्हणलो आता आहे ना शब्द
तुम्हाला शब्द दिला का आपण?
पण ते काय आहे बरं का, आमच्या पुरीला नवरदेवाची चर्चा केल्याशिवाय ते
हा
मी काय बोलते,
जमायचं नाही.
नवद्याचा बाप आहे ना, बाप संग बोला, बाप संग बोला.
अहो अहो, मी काय बोलते आता हे अ,
पोराचा बाबा मी पण आहे.
पोर काय मुक्क आहे
सगळ्यांसमोर,
हा,
का बोलत नाही.
पोराचा बाबा आहे ना.
तर मग त्या पोराला बोलायला लावा ना नवरी संग.
नाही हे शक्य नाही.
अहो मी काय बोलते, आता इथे तोंडात हवा जाते ना, तर मग रूम मध्ये जाऊ दे, तिथे हवा नाही जाणार तोंडात.
आणि मधली वाप मधली वाप
मधले बाप तिथं लय कठीण बाप, माहिती लय कठीण बाप.
हो.
मधली वाप
<laughs> काय मधली वाप आणि बाहेरची वाप.
अहो काय दादा तुम्ही मधली वाप आणि कसली वाप.
हे तरी आवश्यक बसली बरं आहे.
हा,
मधल्या वापात उकडून जाईल.
नाही नाही, उकडायचं नाही ते आमच्या घरात नाही काही.
हा
घरात नाही हवा, बाकीची नाही येत, बाहेरची हवा नाही येत.
हा एसी एसी आमच्याकडे हवा पण.
पण सो सोयरी नवरदेव मात्र
काय रे, कपडे काय करू राहिलं?
हे काय
तोंड पुस ना पुस.
कपडे काढून?
हम्म, हम्म.
हा मग
अहो डुबायला होता मग रुमाल तुम्हाला ठेवता येत नाही.
बरं का आहे.
हलके हलके इकडे हलके रुमाल आहे हलके
हा नवरदेव मात्र स्वादलाय तुम्ही भारी हो.
हा, तुम्हाला का- काही विचारता का तुम्ही?
कोण तुम्ही तुम्ही विचारा ना.
नुसते त- तोंड घेऊन आले इकडे मला मला म्हणते आम- तुम्हाला कायला बोलवलं?
मग आम्ही आलो पाहायला.
बरं हो
आमचे तोंड पाहायला आले का?
अहो काय चाललंय तुमचं बाबा, जरा शांत राहा
नवरदेव आम्ही पाहायला कस तरी.
बाबा
की.
बरे बघा पाहुणा अंतर आम्ही या गाडीत आणलाय
पहा ती गाडी काय
पोरं लहान मुलांची गाडी ही लहान
दुबईवरून.
दुबा
मुलांची गाडी आहे ना?
लहान मुलाची नाही, विमान गाडी ती ना हवेत चालते, हवेत हवेत चालते.
इकडे भेटतेच नाही या गाड्या हवेत.
विमानाने उडत ती
आणि मग तुम्ही कुठे बसलेले?
हा
सगळ्या दोघांची
विमानाने.
आम्ही माग लटकत होतो दोघ
मध्ये तिघांची.
हा,
जण
हा
मागं लटकून आलात?
माग
हा.
लटकून.
नवरदेवाला गाडी बी त्याच्यावर दुखतीच आहे भाऊ, गाडी लय भारी.
आणि मग
अहो पण तो नवरदेव मध्ये नाही, मागे लटकत आले, मला काय कळ नाही यांचं कसं
हो
बरं काय असो येणं महत्व आहे का नाही?
या आली, ये महत्वाची.
हे बघा, हे गाडी चालित होते नाही मी दोघांचे याचे दोघांचे, त्याने एक धरला मी एक धरला पाय.
काय. हा काय?
हा
अहो मग ते खाली ना आला का तो?
कस काय खाली?
नाही, मग गाडीच तेवढी रुंद आहे ना ती.
हा
नवरदेव बसला ना तर हे दोन्ही कुठे कोण?
तुम्ही का त्यांच्या बरोबर होतात? त्यांच्या बरोबर होते का तुम्ही? मग गप्प बसा की.
नाही नाही, ते होते ना.
काय
अरे तुम्हाला
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या, महत्वाच्या विषयाला हात घाला.
तुला काय माहिती?
तुम्हाला नवरदेव पटतो का?
हा पाहू.
नसेल पटत तर आम्हाला दुसरे भाऊ कर त्यांना फोन नसेल झालं.
नाही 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 हो थांबा थांबा थांबा, मला यायला विचारू द्या पुरीला.
हे काय नाही, हे काय तुम्ही तुमचेच निर्णय सांगता सगळे.
हे बघा, पोराला पैशाची म्हणजे कमाई कमी नाही,
हा
नाही का?
भरपूर कमाई.
तरी एक रुमाल नाही ठेवतात
नुसतं पावड्याने वाढायचं इकडे
काय?
असं का?
पैसा आहे.
आता मी एकदा म्हणलो काय चालेल भाऊ, तो म्हणे जेसीबी लावला काल, म्हणे पैसा गंज लोटायला.
सांगा सांगा.
अरे बापरे, पैशाचा गंध लोटायला.
हा
जेसीबी
तुम्हाला नाही वाटत काय
मग त्या पैशाच्या गंधात बरं झालं मुलगा नाही सापडला.
नाही नाही,
तो कुठे राहतो?
हे लोक जरा जास्तच बोलतायत नाही?
लिफ्ट मधून वरून पाहतो.
असं का?
हा नाही नाही,
नाही जेसीबी त्या याच्यात.
आता नाही मुलगा.
तो खाली उतरतच नाही ना.
तेच ना, मला पण काहीतरी संशय
पाचशे
चष्मा काढा ना,
येतोय.
बाहेर सगळं.
चष्मा.
मी काय बोलते, हवा जाते पण ते चष्मा तर करा, डोळ्यात तर नाही हवा जाणार.
हा
हा चष्मा आहे, चष्मा काढ, चष्मा काढ.
चकना आहे का तिरळ आहे काय आहे?
हा पाहू घ्या पाहू घ्या.
चकनाच आहे एक डोळ्यात.
तो जर बोलायला लागला तर त्याचं तोंड मिटकत नाही लवकर.
नाही
हा मग सारखा सारखा
मग बोलू देत ना,
नाही नाही नाही, संध्याकाळ होईल संध्याकाळ आम्हाला तर एखादा आम्ही त्याचं तोंड उचकतो नाही.
ताणेल राहत. हा
हा
उचकलं तर मग आवरत नाही.
हा
असं कसं ना आवड
फेविकॉल आणून चिटकून घेऊन आम्ही.
नाही नाही
अहो मग त्याच्या पेमे कॉल तुम्हाला म्हणजे काय तिकीट कायचं का?
नाही मग आता चिटकत नाही म्हणलं.
हा
भाऊ, तुम्हाला पोर द्यायची असेल हा म्हणा नसेल द्यायची आम्हाला पण झालं मग काल.
हा
म्हणजे तुम्ही असं बोलायला गरज आम्हालाच आहे फक्त, तुम्हाला गरजच नाही.
बरं आहे तो आता तुला सांग काय कस काय आवडतो काय नवरदेव?
नाही शिक्षण पाणी काय विचार,
हा हा विचार.
हा, बोल बोल बोल.
हा
बरंच काय पुरेल नाव विचार.
तो काय नाव आहे?
सीमा.
पण त्यांना विचारू देत ना.
थांबा.
सीमा
त्याचा बाप आहे,
हा
अ
शेवट बाप आहे, बापाला अधिकार दिला ती.
बाप आहे पोराचा बाप आहे मी
हा
सीमा सर्जेराव.
मोठा.
हा सीमा सर जरा
मोठा
हा
शिक्षण किती झालं?
बारावी पास आहे.
आता काय करायचं ठरवलं?
काय नाही,
आता लग्न करायचं ठरवलं आता काय
आता लग्न आहे, लग्न
स्वयंपाक पाणी सगळं येतो ना?
येतो ना.
मामी मावसा,
ये येतं का ये
सगळ्या येत, पोळ्या येत्या,
मामी मावसा आहे का?
आहे ना,
हे काय?
पोळ्या ते येतं का पुरणपोळ
येतो पोळ्या.
बरं ठीक आहे ठीक आहे, आम्हाला पोरगी पसंत आहे.
पण तिला विचारायचं ना मुलाला प्रश्न.
हा मला पण हेच म्हणायचं.
चष्मा लावले बाहेर दिसायला कमी आहे का?
तिला बाप नाही का?
हा
तिला बाप नाही का?
नाही, दिसायला चांगलं आहे ना.
मोल विचारायला मुलगी विचारायला.
आज पटलं त्याला.
अहो ती हुशार आहे, तिला पटला
आता चष्मा
आणि आमच्या गाड्या नाही का?
नवरा.
तू विचार, आमच्या गाड्या नाही का?
काय आमची
हा
आमच्या आड्या नाही का?
पोरगी हुशार आहे, तिला तिच्या मनानं तिला जर पटला तर ती करणार आहे.
हा
हा सुंदर आहे,
करू द्या ना मग, करू द्या ना.
हा
गोरी आहे, हा, हा, उंची आहे तिची.
मामी नाव ठेवलं तुझ्या पुरीला.
आणि ती म्हणी मला पटला तर दादा मी करीन.
हा
मग आता तिच्या पुढं मला जाता येत नाही ना.
हा और
उंची.
मुलगा चांगला आहे पण मग दादा उंची कमी आहे ना.
हो.
उंचीवर नका जाऊ, उंचीवर जाऊ नका.
का?
ऐका तुम्हाला सांगतो, कारगिलच्या युद्धामध्ये तो जायला होता.
हा
हा
इतके लोक मेले, इतके लोक मेले, त्याला एकही गोळी लागली ना, हाताकडे निष्ठून गेला.
पण हा वाचला निघून गेलता.
हा खालून.
हा खाली निष्ठून गेला.
पण तुमचा मुलगा बोलायला लावा ना, मी कशी बोलते तशी बोलायला.
नाही नाही, तू बोलत नाही.
मुका तर नाही.
मुका नाही, मुका नाही, मुका नाही.
तुला बाई व्यवस्थित सांभाळेल तो.
हे बा बाबूराव, तुम्ही सांगितलं लय भारी मुलगा आहे ना, असं आहे तसं आहे ना, आम्ही आहे मी ऐकलं म्हणून तुम्हाला बोलवलं.
मग काय झालं काय पोराला?
आता तिचं प तो बोलत नाही मुलगा, त्याच्यामुळे तिला काय, पण अहो तिला दोन शब्द.
हा. बरं बोलल्या जाऊ काय टाकलं तुझं मला सांगा. बोलल्या जाऊ काय टाकलं?
हो
नवरा बोलला पाहिजे
सगळं
आम्हाला बोल
माझ्याशी.
संगीत आहे ना.
आम्हाला बोलणार म्हणजे मुका नवरा नकोय.
अहो पण सगळं संगीत आहे ना.
नाही नाही, मुला मुलीला तर बोलायला पाहिजे की नाही दोन शब्द?
हा मग
मी काय होतो, बोल नाही बोला बोला बाप बोलतोय ना.
नवरदेव
हा
अहो पण लग्न मुलाला करायचं की तुम्हाला करायचंय?
हा, मुलाच्या बापाचा काय संबंध आहे?
लग्न मीच करणार आहे,
काय?
हा पोराचा पोरा
खर्च पाणी मीच करणार आहे सगळा.
नाही नाही, खर्च
हा, असं म्हणा की मग.
पोराचा खर्च पाणी
करणार पण ते नांदवायला तर मुलाकडे जावं लागेल ना.
मग डायरेक्ट तुमचे पोर लग्न झाले त्या दिवशी डायरेक्ट दुबई महिन्यानं.
दुबई दुबई
अहो, पण ते असं बोलले नाही वर काय तिला कळायचंय?
थोडं बोलला पाहिजे.
नाही तिकडे लय बोल, तिकडे लय बोल, तिकडे लय बोल, लय बोल.
तिकडले बोलत आहे मग
असं का?
तिळत बोलत नाही.
मग मी काय बोलते, सुरुवात इथूनच करा ना.
काय
तिकडे जाईसपर्यंत का बोंबलं ना मग? हा
पाणी काय काय राहतं?
हवा तोंड हॅलो हॅलो, हा येडे बसेल आम्ही पाहू, त्यांना नाही पटलं तर लगेच तुम्हाला घालू ना, लगेच आलो.
हा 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 तो मग त्याचं काय
काय हे?
आणि ते आवा तुमच्या त्या मामाच्या पुढला विचारून ठेवा.
कुठून आले विचार.
म्हणजे त्याला लय आज आतापर्यंत घरी आल्यापासून जवळजवळ पावणे दोन हजार मागणी येऊन गेले घरी. पण मग आता त्याला आहे ना, त्याला कसं आता त्याला बघ एक नवरी पटली,
जमलं का नाही? जमलं का नाही? पावणे दोन.
नवरदेव तसं आहे ना.
आम्ही बघतोय बघते बाबा दोन मिनिटामध्ये पटलं तर ठीक, नाही तर मग आम्ही लगेच चालतो.
हे आयला तुम्हा
ठेवा ठेवा
पावणे दोन किती आले
मागणी
मागणे?
मग
आणि तो काय फक्त आता आठ दिवसच येईल.
जमलं का नाही मग?
हा
तो आज रात्री तू बसणार या गाडीला.
असं का?
जमलं का नाही एवढे मागणे येऊन गेले?
रात्रीतून
कोणाच्या पोरी पसंत व्हायची ना.
त्याला नवरी पसंत होय ना.
मग मी पसंत झाले का?
हो
मग बोलायला लावा ना मग.
हा तुम्ही झालं.
नाही जा ना बाबा
हा?
हो तुम्ही आहे ना बाबूराव आता जाऊ शकता, आमची मुलगी नाही म्हणते आता,
चला मग.
बोलत नाही नवरा नको.
नाही पण तुम्ही सांग करून घ्यायला लागलो.
बोलत नाही ना. काय
काय
वाटलं तुम्ही काहीच करू नका, सगळं करतो त्याला करायला येतो.
हो, ती लय हुशार आहे, खर्च खर्च नाही.
नाही, तुम्ही तुमचं सांगता की फावड्याने पैसे
हो
भाऊ कट कर एक मिनिट कट.
आणतो, आम्ही सगळं करू ना.
बरं, आता का नाही मी नाव विचारतो मुलाला, जाऊ दे मी विचारून घेतो आता. अं, बरं काय नाव आहे मुलाचं?
कोणतं? गंगाराम शिरपतराव फुकटे फुकटे.
हा फुकटे का?
फुकटे
बर, नोकरी पगार बिगार किती आहे?
जे सी बी ना पैसे लोटायचे बघ, तुम्ही पगार सोडून बघ.
पगार विचारतात का आला?
आणि स्वतःच घर,
असं का?
हा
स्वतःच घर
पा केवढी मोठी बिल्डिंग आहे.
बिल्डिंग मध्ये राहत
तुमच्या घरी आवडलं त्याला एक कोंबडी टाळायला एवढं कोरडे.
त्यांचं म्हणे पावड्याने पैसे वाढतात तर घर स्वतःच आहे मोठे असं ना.
हा भली मोठी बिल्डिंग आहे. साडे सत्तेचाळीस मजली,
नाही, पैसेच वाढता की माती ओढता?
साडे सत्तेचाळीस मजल्याची.
बरं तारीख धाडत्या कधी धाडते ते?
तारीख तो आजचे दिवस आहे, तुम्हाला जर डेट ठरली
आठ दिवस आहे तो.
हा
लगेच रजिस्टर करा, रजिस्टर करून लगेच त्यांना जाऊ द्या.
हा
काय लगेच घ्या करून.
अहो पण मी काय बोलते, पोरीचं तर ती- तिला तर विचारा पहिले, सीमाला तिचं काय म्हणणं आहे काय नाही ते.
हा
हा
हो.
बरं काय करते? नाही अरे जाऊ दे, घे करून, पैसावाला आहे, चल जाऊ दे.
अहो पण आपली सुंदर आहे ती बहीण माझी.
त्याला पगार पगार जादा आहे त्याचा.
मग
पैशाला काय करता, बोलला पाहिजे तो.
तिकडे गेल्यावर बोलल ना तो.
तो म्हणते ना दुबईला गेले बोलन.
हे बघ मी काय बोलते, आता हे आलंय ते चांगलं आहे, ठीक आहे, तू आता करून घे.
नाही बोलला मग.
हा
तुला काय वाटलं ना की तू मग अ, नंतर घेऊन ये ना आपण पोट पोटगी
हा,
हा हो चल चला.
वगैरे घेऊन नाही का असं. हा हा हा
मी काय तो त्याला आता राहिले तीन तास बाकी,
हा
हा बस.
त्याचं विमान विमान बुकिंग आहे त्याचं.
तीन तास
हा
आपण तीन तासात कसं लग्न?
आपण एक क्वार्टर जाऊ सेट करून
हा
हा
लगेच नवरे काढून घेऊ.
त्याला काय एक तासामध्ये होऊन जाईल.
बर,
मोठी गाडी लागेल ना आता,
हा
आता आम्ही या गाडीत येतो, तुम्ही
मोठी गाडी लागेल.
आम्ही आहे तो आमच्या.
कोणत्या गाडीत येत्या?
हा तुम्ही कसं गाडी
आमची आहे मोठी गाडी आहे ना आमची.
आमची ती काय उभी ती उभी ती गाडी आमची.
आमची आहे गाडी.
आमची आहे माणसांची गाडी आहे.
मग चला, वेळ नका लावू,
हा ए ते तेल बिल पाहून घे
हा हा
चला.
आणि लवकर ये. ते पाण्याची बाटली राहू दे गाडीत एक.
कारण त्याचं विमान बुकिंग आहे ना.
या त्या पाहुणे रावळे आणि गाडी चालू कर.
हा चला. हा हा.
चालतं काय? पोर चांगली बरं का,
आ, आता तरी बोलता, आता तरी बोलता का?
आणि जरा दाबाने घे जरा, गाय न करू
बोलता आता तरी? काय ग, हवा जाते.
जरा चांगला
आता तुम्हीच करायला होता, तुम्हीच बघा.
चला
काय करू नको बरं का, दबा दबा ना दबा ना.
बरं, तुम्ही आमच्या गाडीत यायचं का?
हा चला ना.
चला.
हम्म हम्म
अहो तोंडाने सांगा ना तुम्ही काय बोलताय.
हम्म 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 हम्म
तोंडाने पडले बोलता नाही येत का खरंच?
हम्म
म्हणजे तुम्ही मुख्य आहे का?
हम्म आ आ
काय चालले मी माहेरी. नाही चालले, माझ्या आईला सांगते मी. तुम्ही म्हणजे खोटं बोलू माझ्याशी लग्न केलं ना, मग तुम्ही खोटे पै- पैसे तुमच्याकडे, फक्त मुख्य आहे, बोलता नाही येत. मला नाही राहायचं तुम्ही, मला नाही राहायचं म्हणजे तुम्ही मुख्य आहे. चालले मी आता, सांगते माझ्या आई बापांना. हा हा सांगते मी. दादा बाई,
काय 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 झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय
काय झालं?
तुम्ही तो नवरा करून दिला, तो मुक्का आहे. काय बोलतच नाही तो.
मग काय
मुकिया
हा मला ऊ करून तोंडाने.
आयला हा या बाब्याना फसवलं बर का.
अरे
हा
फक्त त्यांच्याकडे पैसा आहे, बाकी त्यांच्याकडे काहीच नाही. ते मला द- दर्शनाला गेले ना असं सांगत होते, ऊ असं
काहीच नाही काहीच नाही. ए धर धर
काय रे,
असं करून.
काय याचा मुका.
काय झालं?
हा
दर्शन झालं का?
हो दर्शन काय मुक सॉंग दिलत का तुम्ही आम्हाला?
काय काय बाबूराव लाज वाटते का?
जबा
हे आता फसवायचं का?
तुम्हाला आता दावा ठोकतो, कोर्टामध्ये लग्न रजिस्टर झाली, हिने
हा.
हा, मग?
फसवगिरी केली आम्हाला, फसवगिरी केली.
आम्हाला फसवलं.
समजलं ना?
तुम्ही फक्त पैसा दाखवलाय, पैसा.
तुम्ही फसवलं, तुम्ही.
आमच्या पोरीला फसवलं तुम्ही.
थांबा, हो थांबा, मी ना तुमच्यावर आरोप करीन.
करा करा.
मध्यस्थी माणूस तुम्ही आहे.
मी काय तो नाही पाठवली ना, आम्ही कोर्टात लिहून गेले, तुम्हाला फसवगिरीचा दावा टाकू शकतो.
तुम्ही बळजबरी करताय का आमच्यावर? बळजबरी करताय?
हे नाही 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 ते कोर्टात झाल्यामुळे ना आपल्याला पाठवावंच लागेल ते.
आपण यांनी केस गळा कापला ना आपला, त्याचं नाही तुम्हाला समजत का?
हा नाही नाही, ते मध्यस्थी माणसं नालायक आहे बर का, हे मध्यस्थी माणसाने फसवलं आपल्याला.
मी जाणार नाही, तुम्ही कोर्टात केलं, तुम्ही दोघं राहा त्यांच्या घरी.
तरी तरी मला वाटलं बाब्याच त्याच्यामध्ये आता शामिल.
मी नाही जाणार. मी जाणार नाही, मला नाही यायचं.
हा. बरं ए, बाई तुझा आता
हा, हा, झाडू मारायचंय
नाही, मी नाही जाणार दादा. ऐका, अं, आम्ही तिथे दर्शनाला गेलो आणि त्यावेळेस तो मुक्का करत होता, बोलत होता.
हॅलो थांब थांब, फोन केला साहेबाला, एस I Saheb.
हे मला नाही यायचं.
Hello, आता एवढंच आपलं रजिस्टर झालं ना, त्याचा नवला अचानक नाही म्हणून सुटले, तो काय करायचं तुम्ही ठरवा.
अहो पण आपण बोलू ना याविषयी, तुम्ही फोन कशाला करताय?
नाही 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 नाही.
नाही,
या असं असेल ना तर दबा नाही, असं
तुम्ही खोटं बोलून केलं, यांनी सांगायचं ना आधी मुलगा मुक्का आहे.
नाही,
दबा, आम्ही आम्ही त्यांना ना हयात आम्ही त्यांना त्यांना पावणे दोन लाख रुपये दिले.
हे बा.
आमचा नवरा मुक्का होता म्हणून आम्ही पावणे दोन लाख रुपये नवरा दिले.
बर का?
बरं, जा, जा, बस. फक्त तो मुक्का आहे ना.
हे बा.
पण तुम्हाला पुरीला वरून खाली उतरायचंच नाही ना.
आपण तुम्हाला फोना फोनी करायची काय गरज आहे का? आपण शांततेने बोलू शकतो ना.
पण पुरीचं कल्याण झालंय ना.
ए, तुझ्या इतका लबाड माणूस कोणीच नाही, आम्हाला फसवलं.
अहो, पण-
अहो, जे तुमच्या पुरीला- तुमच्या ज्या पुरीला जे लागेल ना तो देईल ना ते.
आमची सोन्यासारखी पोरगी.
मला नको काही.
काय देईल?
काय देईल?
खायला प्यायला
हा.
नाही, नाही.
वर राहील.
हा, दुसरीकडे काय कोणी देत नव्हतं का?
बरं आहे.
हा?
आता तिला कणी पाठवून देतो. पाहू, आ, राहिली तर ठीक, नाही तर नाही राहिली तर मग-
नाही, नाही.
हे बघा दादा, आम-
नाही. आमचा बाचा आहे ना, असा गोड बोलू गोड बोलू चोपडू चापडू व्यवस्थित सांभाळेल.
दुबईला गेलो तो बोलेल ना, दुबईला गेलो बोलेल तो.
हा इकडे नाही बोलू शकत ना.
अहो आम्हाला काय बोलायचं आहे, ठीक आहे तुम्ही नाही सांगितलं ना, पण लग्न झाल्यावर तरी सांगायचं होतं का नवरा असं नाही असं आहे.
नाही मुका नाही ते तो.
मुका नाही ना,
नाही नाही
मुका नाही तिकडे.
तिकडे बोलतो,
अहो, नाही, हे नका सांगू. तेव्हा
तेव्हा पाहिलं आता तिकडे.
गोड बोलून तुम्ही आ- आम- आम्हा लोकांना फसवलं नाही का?
नाही, नाही. फसवलं तुम्ही.
तो म्हणतो तिकडे जाऊन बोलू आम्ही.
तिकडे जाऊन बोल.
बरं आहे बाई, जाय जाऊ दे आता का तेव्हा जाय.
चाल, सोन बाई,
अहो जातो, मुक्का आहे तिथं, देवदर्शनाला गेलो, बोलला नाही.
जाऊ दे आता का नाही? झालं झालं ना, जाऊ दे.
माझ्या बहिणीला भेटू दे तरी.
हा
हा, भेटा भेटा भेटा.
अगं तू मुक्का आहे, दर्शनाला गेलो करत होता.
बरं आहे. तू जाय आजच्या आज जाय, मी येतो उद्या.
सांग ना.
पोर चांगली भेटली.
हा मग चल.
उद्या आम्ही न्यायला आलो परत.
मी घरी जाणार
नाही आता नाही, दुबईला वर्ष
ए, दुबईला कोण जाणार नाही.
ए, बरं आहे.
नाही.
आम्ही दुबईला जाऊ उद्या.
हा.
जा जा तुम्हाला जा जा.
बरं का?
तुम्ही जा.
जाऊ
आता तू आहे ना याच्यामध्ये पूर्ण अडकलेली आहेस, आता आम्ही पण काही करू शकत
तोपर्यंत
हा.
नाही. त्याने बघितलं लगेच पी एस I ला फोन केला. आता कायद्याने तर तू त्याची बायकोच झाली.
जा आता जा.
भ्रष्ट झाल्यानंतर
पाहू मी येतो चार दिवसाने येतो बोले दुबईला येईल मी, काय घाबरू नको.
मी तिथं राहणार नाही बाई दुबईला.
तू तू ऐक ऐक माझं.
मी राह- मी राह तुम्हाला
ऐक ऐक.
तुम्ही कशाला?
जा.
करू लागो
गरम लागतो.
एक तर तुम्ही आहे ना आम्हाला फसवलं ना असं
सांभाळून
चल
नका हात धरू माझा.
तसं.
चाल पाच चल.
तू पुढे चला.
अ, सांभाळून जा सीमा.
हा हा
सगळं चला, दोघे सगळं चालायचे.
व्यवस्थित.
ही गाडी घ्या.
नाही नाही गाडी राहू दे सासऱ्याला.
मग
आज हे राहू दे ना. हो, गाडी तोपर्यंत राहू दे इकडं. एखादं पोरचोर होईपर्यंत.
बरं बरं या मी आहे ना हे तिला सांग उद्या परवा येऊन जाईल म्हणा मी.
हा
ते दुबईला नेणार मला, तुम्ही कुठे येणार आहे?
नाही, येतो मी बरोबर
आम्ही तो तिकडे येतो, दुबईला येतो.
हा
येईन- येईल मी दुबईला. चाल
आता तरी आता तो पाहिला.
म्हणजे तुम्ही विकली मला ना?
नातू लगेच नातू पण एवढी
हा आणि मग
म्हणजे तुमच्या पैशा पाहिजे माझ्या बापाने ना मला विकलंय तुम्हाला, हेच झालेलं
घाई.
कसं काय
आहे. हा नवरा मुक्काय तुम्ही सांगितलं नाही.
झालं बाई, चांगलं झालं तो.
ए बाबा, पत्राला राहू दे.
येतात.
चला.
पत्राला अरे सीमा व्यवस्थित राहा.
चल, चल, चल.
हा.
जाऊ दे आता गेली का नाही ते ना आपण नाही नाही हा तो बाब्या नालायकच आहे, त्यांना आपल्याला फसवलं.
काय केलं आपण? तुम्हाला सांगितलं होतं त्या बाबाच्या नादी लागू नका. मग एवढी
हो,
हम्म.
सोन्यासारखी गोरी तुमची बहीण गेली माझी.
तुम्ही किती येडे असतील, लगेच मुख्या पोराला पोर दिली.
हा. नाही लय पश्चाताप
आपण आम्हाला काय माहिती
हा,
झाला. जाऊ दे आता,
होतं असं आहे म्हणून.
ते बनाबनी केली आपल्याला, म्हणा ते बोलत नाही, तिकडे गेल्यावर बोलत
चाल जाऊ दे
म्हटलं आहे श्रीमंत, चला चांगलं
आहे. हा?
चाल.
होईल तुझं, तो मुक्का निघाला.
मग काय?